बघूया काय कशासाठी इथं जमलाय सगळे?
चार सूत्री भात लागवडचे नियोजन चालू आहे.
चार सूत्री म्हणजे नेमकं काय असते?
अरे चार सूत्री म्हणजे भात लागवडीची नवीन पद्धत आहे ती.
चार सूत्रीसाठी अं, भाताचा तूस पण लागतंय ना हो, ते कुठून आणणार?
भाताचा तूस खरते कशासाठी?
भाताचा तूस, पालापाचोळा, काडी कचरा जाळायचा आणि तिथं जर रोप लागण केली तर चांगल्या पद्धतीने रोप येतात, त्याला सिलिकॉन मिळतंय, रोप ताटर बनत्यात, चांगलं उत्पादन येतंय.
अरे सुनील, ग्लिरिसिडिया सुद्धा लागणार, तो कुठून आणायचा?
अरे ग्लिरिसिडियम म्हणजे तरी काय?
ग्लिरिसिडिया, ताग, नेंचा हिरवळीची खतं आहेत. त्याचा वापर आपण शेतात केला तर नत्राची कमतरता कमी होते आणि आपल्याला युरिया कमी लागतोय. ही आपली पैशाची बचतच आहे.
सुनील राव, ती दुरी पण लागणार ना व? दोरी पण ती कशासाठी?
अरे दोरी घ्यायची, त्याच्यावर पंचवीस बाय पंधरावर मार्किंग करायचं, ती दोरी घेऊन शेतामध्ये जायचं आणि त्या शेतामध्ये गेल्यानंतर त्या दोरीच्या मापानं आपले पंचवीस बाय पंच पंधराचे जे मार्किंग आहे त्या मार्किंगवर रोपं लावायची. म्हणजे दोन रोपातलं अंतर पंचवीस पंधरा सेंटीमीटर आणि दोन ओळीतलं अंतर पंचवीस सेंटीमीटर होतंय. एक नियंत्रित लागवड होत्या आणि दुसरं म्हणजे पारंपरिक पद्धतीला फाटा देऊन आपल्याला त्याच्यात आंतरमशागत बी करता येते.
सुनील, ती युरिया ब्रिकेट गोळी पण लागते ना हो?
युरिया ब्रिकेट यो आणि काय प्रकार आहे?
युरिया ब्रिकेट म्हणजे युरिया डीएपीची गोळी असते. ती जर आपण वापरली पंचवीस बाय पंधराच्या चौकोनामध्ये तर ती हळूहळू पिकाला लागते आणि नत्राची कमतरता कमी भासते आणि खतं हळूहळू लागल्यामुळं पिकाची चांगली वाढ होत्या, जोमदार वाढ होत्या, कसदार पिक काळोखी दिसते पिकासनी.
अरे युरिया ब्रिकेट वापरून आपलं पीक जे जोमात येते ती पद्धत चांगली आहे भात लागवडीची.
अरे खरंच की, खरं तुम्हाला एवढी महत्वाची माहिती मिळाली तरी कुठून?
अरे परवा कृषी विभागाच्या आत्मा योजनेचं प्रशिक्षण होतं, त्याच्यात ही सगळी माहिती भात चार सूत्री लागवड पद्धतीची दिलेली आहे.
अरे मग ही चार सूत्री भात लागवड पद्धत खरोखरच फायद्याची आहे बरं काय.
एक नंबर माहिती ना.
चार सूत्री भात लागवडीची शेतकऱ्याचं उत्पादन वाढेल
धरू कास, हमखास.
आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची.